जय महाराष्ट्र मित्रांनो, M P S C police भरती गुरु या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्याला माहीत असेलच की आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे सामान्य ज्ञानावरील प्रश्न बघणार आहोत, जे की तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षांसाठी खूप माहितीपूर्ण ठरणार आहेत. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करूयात. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या M P S C police भरती गुरु या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती डेली येत राहतात, ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर प्रश्न पहिला आहे, असा कोणता पदार्थ आहे जो पाण्यात विरघळत नाही? तर रांगोळी हा असा पदार्थ आहे जो पाण्यामध्ये विरघळत नाही. दुसरा प्रश्न आहे, भारतीय संगीताचा पाया असे खालीलपैकी कशास म्हटले जाते? तर भारतीय संगीताचा पाया असे सामवेद याला म्हटले जाते. तिसरा प्रश्न आहे, त्रटिका या शब्दाचा अर्थ काय आहे? तर त्रटिका या शब्दाचा अर्थ आहे कजाग बायको. चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात पाण्याची बँक स्थापन झाली आहे? तर महाराष्ट्रातील सोलापूर या जिल्ह्यामध्ये पाण्याची बँक स्थापन झालेली आहे. प्रश्न पाचवा, राष्ट्रीय ग्राहक दिन भारतात केव्हा साजरा केला जातो? तर राष्ट्रीय ग्राहक दिन भारतात चोवीस डिसेंबर रोजी साजरा केला जातो. प्रश्न सहावा, वनस्पती तूप करण्यासाठी डॅश डॅश हे उत्प्रेरक म्हणून वापरले जाते. तर वनस्पती तूप करण्यासाठी निकेलची भुकटी हे उत्प्रेरक म्हणून वापरले जाते. प्रश्न सातवा, हिरव्या वनस्पतींना डॅश डॅश असे म्हणतात. तर हिरव्या वनस्पतींना उत्पादक असे म्हणतात. प्रश्न आठवा, महासंगणकाचा वेग कोणत्या परिमाणामध्ये मोजतात? तर महासंगणकाचा वेग नॅनोसेकंद या परिमाणामध्ये मोजतात. प्रश्न नववा, भारतीय बनावटीचा पहिला महासंगणक कोणता आहे? तर भारतीय बनावटीचा पहिला महासंगणक परम आठ हजार हा आहे. प्रश्न दहावा, पाठीच्या कण्यात एकूण किती मणके असतात? तर पाठीच्या कण्यात एकूण तेहतीस मणके असतात. प्रश्न अकरावा, मनुष्याच्या मानेत किती मणके असतात? तर मनुष्याच्या मानेत एकूण सात मणके असतात. प्रश्न बारावा, हवेत असलेल्या पाण्याच्या सूक्ष्मकणांना डॅश डॅश अशी संज्ञा आहे. तर हवेत असलेल्या पाण्याच्या सूक्ष्मकणांना ऐरसोल अशी संज्ञा आहे.
तेरावा प्रश्न, माणसाच्या मांडीच्या हाडास डॅश डॅश अशी संज्ञा आहे. तर माणसाच्या मांडीच्या हाडास फिमर अशी संज्ञा आहे. चौदावा प्रश्न, हायड्रोजन वायूचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? तर हायड्रोजन वायूचा शोध हेनरी कॅव्हेंडिश या शास्त्रज्ञाने लावला. पंधरावा प्रश्न, राज्यात सर्वात शेवटी जाहीर करण्यात आलेली महानगरपालिका कोणती? तर राज्यात सर्वात शेवटी जाहीर करण्यात आलेली महानगरपालिका चंद्रपूर ही आहे. सोळावा प्रश्न, राष्ट्रीय संघ यू एनचा एकशे त्र्याण्णववा सदस्य कोणता आहे? तर राष्ट्रीय संघ यू एनचा एकशे त्र्याण्णववा सदस्य दक्षिण सुदान हा आहे. प्रश्न सतरावा, आर्य समाजाची स्थापना कोणी केली होती? तर आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली होती. प्रश्न अठरावा, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर भारताचे पहिले गव्हर्नर जनरल विल्यम बेंटिक हे होते. प्रश्न एकोणीसावा, रातांधळेपणा कोणत्या विटामिनच्या कमतरतेमुळे होतो? तर रातांधळेपणा हा व्हिटॅमिन ए या विटॅमिनच्या कमतरतेमुळे होतो. प्रश्न वीसवा, टेलिव्हिजनचा शोध कोणी लावला? तर टेलिव्हिजनचा शोध जॉन लोगी बेअर्ड यांनी लावला होता. प्रश्न एकवीसवा, मेळघाट अभयारण्याची स्थापना कधी झाली होती? तर मेळघाट अभयारण्याची स्थापना एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये झाली होती. प्रश्न बावीसवा, जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? तर जागतिक पर्यावरण दिन पाच जून रोजी साजरा केला जातो. प्रश्न तेवीसवा, जागतिक तंबाखू निषेध दिन कधी साजरा केला जातो? तर जागतिक तंबाखू निषेध दिन एकतीस मे रोजी साजरा केला जातो. प्रश्न चोवीसवा, जागतिक महासागर दिन कधी साजरा केला जातो? तर जागतिक महासागर दिन हा आठ जून रोजी साजरा केला जातो. पंचवीसवा प्रश्न, जागतिक चिमणी दिन कधी साजरा केला जातो? तर जागतिक चिमणी दिन हा वीस मार्च रोजी साजरा केला जातो. प्रश्न सव्वीसवा, पृथ्वीवर किती महासागर आहेत? तर पृथ्वीवर एकूण पाच महासागर आहेत. प्रश्न सत्तावीसवा, तलाठ्याच्या कार्यालयास काय म्हणतात? तर तलाठ्याच्या कार्यालयास सजा असे म्हणतात. प्रश्न अठ्ठावीसवा, महाराष्ट्रात किती कटमंडळे आहेत? तर महाराष्ट्रात एकूण सात कटमंडळे आहेत.
प्रश्न एकोणतीसवा, जिल्हा प्रशासनाचा केंद्रबिंदू कोण असतो? तर जिल्हा प्रशासनाचा केंद्रबिंदू हा जिल्हाधिकारी असतो. प्रश्न तिसवा, कोणत्या महसूल विभागात जास्त जिल्हे आहेत? तर औरंगाबाद नाही, तर छत्रपती संभाजीनगर महसूल विभागात जास्त जिल्हे आहेत. प्रश्न एकतीसवा, तकावी अथवा तगाई म्हणजे काय आहे? तर तकावी अथवा तगाई म्हणजे कृषी कर्ज हे आहे. प्रश्न बत्तीसवा, भारतातील पहिले रेल्वे विद्यापीठ कोठे आहे? तर भारतातील पहिले रेल्वे विद्यापीठ हे वडोदरा येथे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बत्तीस प्रश्न बघितले आहेत. तर सर्व प्रश्न हे शंभर आहेत. तर बाकीचे प्रश्न हे आपण आणखी दोन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ते व्हिडिओ आल्यानंतर ते लगेच तुमच्यापर्यंत येतील आणि ते तुम्हाला बघता येतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होते. लवकरच भेटू एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.